जीवन म्हणजे एक कथानक. त्या कथानकातल्या घटना, प्रसंग, त्यावरच्या क्रियाप्रतिक्रिया पुसल्या तर सांगायला काही उरतच नाही. या क्रियाप्रतिक्रियाच तर वर्तमानात जीवन असतात आणि भविष्यात भूतकाळातल्या आठवणी होऊन उरतात. प्रत्येकाला साधं सरळ आयुष्य जगायचं असतं, पण तसं होतंच असं नाही. एखाद्याच्या आयुष्याच्या एखाद्या वळणावर अशी एखादी घटना घडते की त्याच्या जीवनाचं सगळं रूपच पालटून जातं. घटना चांगली असेल तर सुवर्णसंधी आणि वाईट असेल तर दुर्दैव असं समजून सुरू असते जगण्याची सगळी धडपड, त्या मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची, नाहीतर दुर्दैवावर मात करून नवं आयुष्य घडवण्याची. प्रत्येकजण आपल्या सोयीनं वागतो, रुचेल ते बोलतो, पटेल ते करतो. अशा वेळी त्याच्या वागण्या बोलण्याचा दुसऱ्याच्या जीवनावर परिणाम होत असतो आणि तसा इतरांच्या वागण्या बोलण्याचा त्याच्या जीवनावरही होतोच. परंतु आपली एखादी क्षुल्लक वाटणारी प्रतिक्रिया, आपलं एखादं सहज वक्तव्य सुद्धा दुसऱ्याच्या जीवनावर खोल गंभीर परिणाम करू शकतं याची कल्पना सगळ्यांनाच असते असं नाही. हेच सांगते ही कथा ऐलमा पैलमा. आपल्या एस आर रोही या यूट्यूब चॅनलवर या कथा मालिकेचा आस्वाद नक्की घ्या. धन्यवाद.